नमस्कार, मी शब्दताज तुळसा. आज पुन्हा एकदा एका नवीन कथेसह, यापूर्वी मी निरो निरोप नावाची कथा फरदड नावाच्या कथासंग्रहामधून सादर केली होती. त्या कथेला प्रचंड प्रतिसाद मिळाला आणि मी आता आज जी कथा सादर करणार आहे तिचं नाव आहे गहाण. थोड्याशा गॅपनंतर मी कथा सादर करत आहे. मधल्या काळामध्ये अजून काही दो एक दोन व्हिडिओ मी टाकलेले आहेत. कवितेचा एक व्हिडिओ टाकलेला आहे, एक कार्यक्रमाचा एक व्हिडिओ टाकलेला आहे आणि मधल्या काळामध्ये थोडासा गॅपनंतर मी ही कथा सादर करत आहे. आता ही कथा हीच कथा निवडण्यामागचं कारण असं आहे की आता विधानसभेच्या निवडणुकीचा धा धामधुमीचा काळ चालू आहे. लोकशाहीचा जो मूलभूत घटक किंवा पाया आहे ते म्हणजे आपली निवडणूक प्रक्रिया. आणि ह्या निवडणूक प्रक्रियेमध्ये आपल्या लोकशाहीमध्ये अठरा वर्षाच्या वरच्या प्रत्येक व्यक्तीला मतदान करण्याचा अधिकार मिळालेला आहे. तरीही आपली लोकशाही जरी इतकी जुनी असली तरीसुद्धा, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर इतकी जुनी असली तरीसुद्धा अजूनही आपल्याकडे जो सामान्य मतदार आहे तो तितकासा अजूनही सजग झालेला नाही आहे. त्याला त्याचे अधिकार माहिती नाही आहेत. हजार पाचशेसाठी आजही आपल्याकडे मतं विकली जातात. निवडणुकीमध्ये साम दाम दंडभेद हे चारही घटक वापरले जातात आणि त्यातला दाम हा घटक खूप खूप मह महत्त्वाचा ठरतो इलेक्शन काळामध्ये. आणि ज्या ज्याच्यासमोर लोकशाही म्हणजे काय, आपले अधिकार म्हणजे काय वगैरे ह्या गोष्टी ज्यांना माहीतच नाही, ज्या मतदारांना माहीतच नाही, त्यांच्यासाठी हजार पाचशे रुपये ही खूप मोठी रक्कम ठरत असते. आणि त्यांना पुढचं आपल्यासमोर काय येणार आहे, आपल्याला काय मिळणार आहे ह्याच्यापेक्षा आत्ता आपल्याला काय मिळतं आहे आणि नाहीतरी तशी पाच वर्ष हे लोकं आपल्याला विचारणार नाहीच आहे, तर एक दिवस आपल्याला काहीतरी मिळतं आहे तर आपण ते घेऊया आणि त्याच्यातून आपलं काय एक दिवसाची काही गरज असेल ती भागवूया. ही विचारसरणी आपल्याकडे आपल्या मतदारांची अजूनही आहे. ग्रामीण भागामध्ये मागे लोकसभेच्या इलेक्शनमध्ये हे मी फार जवळून अनुभवलं की पन्नास टक्के जनता आजही ह्या गोष्टींमध्ये अडकलेली आहे. म्हणजे धर्म, धर्माच्या नावाखाली मतदान करणं, जातीच्या नावाखाली मतदान करणं, पैशासाठी मतदान करणं, या सगळे घटक आजही आपल्या लोकशाहीच्या ज्या इलेक्शन प्रक्रियेमध्ये कार्यरत आहेत. धाकदपटशे सगळं सगळेच प्रकार ह्यामध्ये अजूनही इन्व्हॉल्व आहेत आणि पुढच्या अजून किती वर्ष हे असंच चालणार आहे हेही माहिती नाही आहे. पण तरीही लोकशाहीमध्ये मतदान करणं ह्या हे खूप खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे ज्या जे सजग आहेत, ज्यांना ज्ञान आहे, त्यांनी तरी कमीत कमी त्या दिवशी मतदान करून या लोकशाहीला बळकट करण्याची गरज आहे. तर हेच हजार पाचशेचं जे गणित आहे त्या गणितावर आधारलेली आणि एका कुटुंब प्रमुखाने त्या हजार पाचशेसाठी घेतलेला निर्णय आणि त्याला जे शेवटी जे मिळतं ते म्हणजे ते तो तो या कथेचा टर्निंग पॉईंट आहे. आणि जोपर्यंत शेवटपर्यंत ही कथा ऐकणार नाही तोपर्यंत हा टर्निंग पॉईंट कळणार नाही आणि तोपर्यंत जोपर्यंत टर्निंग पॉईंटला पोहोचणार नाही तोपर्यंत लेखकाला काय म्हणायचं आहे किंवा तोपर्यंत ह्या कथेचा गाभाच कळणार नाही. त्यामुळे ही कथा संपूर्णपणे ऐका आणि नक्कीच तुम्ही रिलेट करू शकता. आणि ही सगळ्याच कथा ह्या ग्रामीण भागाशी निगडीत असल्यामुळं यामध्ये ग्रामीण भागाचं चित्र स्पष्टपणे दिसतं. तर कथेचं नाव आहे गहाण.
गहाण. कधी नव्हे त्या सदाभाऊंनी सकाळी स्वच्छ घासून पुसून आंघोळ केली. एरवी सदा आंघोळीचा दुश्मनच. अंगावर पाणी घेतलं की त्याच्या अंगात ताप भरायचा म्हणे. तरीही आज त्याने हा धोका पत्करला होता. मस्तपैकी तासभर दगडाने रगडून अंग घासत होता. त्याची काळीक भिन्न काया रगडल्यामुळे आज लालबुंद दिसायला लागली. आप्पांच्या मॅसेजचा परिणाम होता हा. आता हे आप्पा कोण हे पुढे कथा ऐकताना लक्षातच येईल. आणि हे असे आप्पा इलेक्शनच्या काळामध्ये जागोजागी भेटतच असतात. त्यातलेच हे एक आप्पा आहेत. उद्या सकाळी लवकर समद्यांनी मारुतरायाच्या पारावर येऊन बसायचं. रात्री घेतलेल्या मीटिंगमध्ये आप्पांनी स्पष्ट सूचना दिली होती. त्यांच्या सांगण्याप्रमाणे सदाशिवराव सगळ्यात आधी आणि सर्वात पुढच्या रांगेत सजून धजून बसण्याच्या तयारीत होते. त्यानं चहा घेतला. बायकोसाठी बाजारातून आणलेला पावडरचा डबा चार पाच वेळा झटकला. हात तोंडावरून फिरवला. फळीवरच्या फुटक्या आरशाच्या काचापुढे ठेवलेला दात नसलेला कंगवा केस नसलेल्या डोक्यावरून फिरवला. एकुलता एक न फाटलेला आणि ज्याची बटणं शाबूत आहेत असा कुर्ता, संदकात ठेवलेला कुर्ता काढून अंगात चढवला. न फाटलेली इजार मात्र त्याच्याकडे नव्हतीच. जी एक होती ती फक्त गुडघ्यावर फाटलेली होती. त्याने ती पट्टेरी इजार परिधान केली. सदाचा सगळा नट्टापट्ट्याचा सोहळा त्याची बायको मोठ्या कौतुकाने बघत होती. दिवसा रात्री जेव्हा वेळ मिळेल तेव्हा दारू ढोसून गटारात लोळणारा सदा आपला दादला आज एवढा झॅकपॅक होऊन जातोय कुठं हे तिला काही कळत नव्हतं. ती नुसती निरखून बघत होती. तोही काहीच बोलला नाही. सगळं ओव्हरल्यावर घराबाहेर पडताना आज नक्की आणतो इतकंच तो म्हणाला. ती गालातल्या गालात हसली. भिंतीला खेटून फाटक्या चटईवर शांतपणे निजलेल्या आपल्या चार वर्षाच्या चिमुरडीवर मायेची एक नजर फिरवली आणि ती तिच्या कामाला लागली. सदा पारावर पोहोचला. त्यानं मारुतीरायापुढे मस्तक टेकवलं. तिथं आणखी बरीच मंडळी जमली होती, सजून धजून बसलेली. कोणी तेल लावलेल्या केस चोपड्या केसातून हात फिरवत होतं, कोणी कडक गांधी टोपीला झटकून झटकून माथ्यावर ठेवत होतं, कोणी उगाच आपल्या कपड्यांवर हात मारत होतं, काही मात्र मस्त कोवळे ऊन अंगावर घेत बिड्यांचा धूर उडवत होती. टोपीवाली, फेट्यावाली, बोडकी, कुडत्यावाली, बनियानवाली, इजारवाली, धोत्रावाली, सगळ्या तऱ्हेची माणसं अगदी दाटीवाटीने पारावर बसून होते. सगळ्यांच्या नजरा तालुक्याकडून येणाऱ्या सडकेवर पेरलेल्या. आज गाडी येणार.
तशा मागच्या काही दिवसांपासून रोजच गाड्या येत होत्या, येत आहेत, पण आज येणारी गाडी वेगळी होती, खास होती. जिल्हा परिषदेसाठीचं मतदान चार दिवसांवर येऊन ठेपलं होतं. प्रचाराचा प्रचंड जोर, नुसती रणधुमाळी. गाड्यांमागून गाड्या जाहिरातींचे भोंगे मिरवत रस्त्याने सुसाट धावू लागल्या. जाहीर सभा, माहीर वक्ते, हा आला की हे करू म्हणतोय, तो आला की ते करू म्हणतोय म्हणायचा. जनसंपर्कासाठी घासणारे पाय आणि मताची भीक मागणारे हात. नुसती भाषणं, आश्वासनांचा पाऊस. कधी रिमझिम, कधी मुसळधार. बारोमास दुष्काळात होरपळणाऱ्या लोकशाहीतील जनतेचा हा सगळ्यात मोठा उत्सव. आठ पंधरा दिवसांसाठी सगळी जनता आपल्या खाजगी व्यथा विसरून या सण उत्सवात आनंद सहभागी होते. सदाही सहभागी झाला होता आणि त्या पारावरचा प्रत्येक जणही. आप्पा म्हणाले होते, साहेबाची प्रचाराची गाडी येणार आहे, पण ते फक्त प्रचार करणार नव्हते, किंमतही देणार होते. एक मत पाचशे रोख असा भाव ठरला होता. या कागदाच्या ढगांची चाहूल लागल्यामुळेच मारुतीचा पार मोराच्या पिसाऱ्यासारखा फुलून आला होता. आप्पा म्हणालेत, सगळ्यांना मिळेल म्हणून सगळेच आले, सदाही त्यासाठीच. दिवस हळूहळू हळू वर सरकू लागला. कोवळी ऊन निबर झाली. शेकली जाणारी अंग भाजल्या जाऊ लागली. एक एक करून पारावरची मंडळी उठू लागली. गाडी अजून आली नव्हती आणि लवकर येण्याची काही चिन्हही शक्यताही नव्हती, दिसत नव्हती. मोठ्या आशेने पार सजवलेल्या मंडळींचा अपेक्षा भंग व्हायला लागला. प्रत्येक जण आपापल्या कामाला जाऊ लागला. सदा मात्र अजूनही तिथेच बसलेला होता. त्याला उन्हाचे चटके जाणवत होते. च चटके जाणवत नव्हते. स त्याची नजर अजूनही समोरच्या दगडगोट्यांच्या काट्याकुट्यांच्या सडकेवर रुतलेली होती. खरं तर त्याला तिथे ती सडक दिसतच नव्हती. एक नवी वाट दिसत होती, त्याच्या लेकीला परत घरी आणण्याची वाट, आशेची वाट. म्हणू सदाची सात वर्षांची पोर, इवले इवले डोळे, काळा सावळा रंग, नीटस नाक, कुरळे केस आणि बघणाऱ्याचा शीण हलका करणारी गालावरची गोड खळी. सदाचा खूप जीव होता आपल्या लेकीवर, त्या गोंडस लेकीत. पण आज ती त्याच्यासोबत नव्हती. सदाच्या पोटचा गोळा आज त्याच्यापासून दूर झाला होता. आठ दिवसांपूर्वी सदाच्या छोट्या मुलाच्या अंगात ताप भरला होता. नुसता हात लावला तरी चटका बसायचा. लेकरू बेशुद्ध पडल्यागत नुसतं झोपून होतं दोन दिवस. दवाखान्यात न्यायचं तर जवळ पैसे नव्हते. सदाच्या खिशात बारोमास खडखडाट. एखाद दिवशी कुठल्या कामाचे मिळाले तर ते दारूत संपायचे. बायकोच्या रोजंदारीचे पैसे येणार होते, पण खुरपण पूर्ण झाल्याशिवाय मालक पैसे द्यायला तयार नव्हता. भावकीतल्या माणसांपुढे हात पसरला. प्यायला सोबत बसणाऱ्या मित्रांचे उंबरठे झिजवले, पण कुणीही एक रुपयाची रुपयाचीही मदत करायला तयार नव्हता. सदाच्या व्यसनाधीनतेमुळे गावात त्याची पत राहिली नव्हती. बरं, त्याच्या नावे गुंठाभरही जमीन सुद्धा नव्हती, शेत जमीन नव्हती. भूमिहीन माणूस. अठरा विश्व दारिद्र्याच्या साथीने मोडक्या झोपडीत राहणारा रोजारोजी करून रोजीरोटी चालायची. त्यामुळे मदत म्हणून त्याला दिलेले पैसे परत करील याची कोणालाच खात्री वाटत नव्हती. म्हणून प्रत्येकजण त्याच्याशी व्यवहार करणे टाळत होता. शेवटी नाईलाजाने त्याने सावकाराच्या बंगल्याची वाट धरली. सावकार बाहेरगावी गेले होते. सावकारीण घरा घरापुढच्या बंगईत झोके घेत बसलेली होती. सदा तिच्या पायाशी जाऊन बसला. तिने त्याच्याकडे बघून न बघितल्यासारखे केले. ती बंगईतून उठली आणि घरात जाऊ लागली. बाईसाहेब, सदा त्याला त्यांना थांबवत बोलला, म्या तुमच्याकडे चालतो. असं का? कशाला रे? जरा मदत लागत होती. लेकराचं दुखायला दोन दिवसापासून, तापीने करपायला लागले पोरगं. सदा हात जोडून बोलला. मग मी काय करू? सावकारीण रुक्षपणे बोलली. थोडे पैसे लागत होते. सदाचा आवाज कमी झाला. मान झुकली. किती? सावकारीने <clears throat> सावकारीण सदाकडे न बघताच बोलत होती. ह हजार, दोन हजार. सदा सगळं धाडस एकवटून बोलला. दोन हजार? सावकारीनं वळून सदाच्या तोंडाकडे पाहिलं. पाहून हसली. वापस कधी अस कसे देणार? अं, मी करीन ना काहीतरी, मेहनत करून कमवीन, तुमचा एक रुपया बी ठेवणार नाही. सदा पैशांसाठी काहीही करायला तयार होता. बरं, जामीन ठेवायला काही आहे का? जामीन? सदा विचारात पडला. सावकाराकडे ठेवून बदल्यात पैसे घ्यावेत असे काहीच नव्हते सदाकडे. मी मी मीच जामीन. पैसे फेडणं झालं नाही तर मी कामावर राहीन फुकट. पैसे फिटूस तर. तू? सावकारीणबाई खळखळून हसल्या. अरे तू म्हणजे खायला काळ आणि भुईला भार. तुला कामावर ठेवून काय करायचंय? असं नका करू बाईसाहेब. तुम्ही मदत नाही केली तर लेकरू जीवानिशी जाईल मग. तो गयावया करू लागला. बरं बरं, विवळू नकोस. सावकारीणबाईंनी कमरेची चंची काढली. त्यातून शंभराच्या काही नोटा काढल्या. दोनदा तीनदा मोजल्या आणि सदाच्या अंगावर फेकल्या. पाचशे रुपये देत आहे सध्या, दोन दिवसात परत करायचे. नाही जमलं तर तिसऱ्या दिवसापासून बायकोला बंगल्यावर धाडायचं साफसफाईच्या कामाला. सदाने हापापल्यागत पैसे उत्स सावडले. त्या नोटा कपाळाला लावून कुर्त्याच्या खिशात कोंबल्या.
पुन्हा हात जोडून म्हणाला, तिच्याच रोजंदारीच्या कमाईवर घर चाललंय बाईसाहेब. तिला इथं धाडलं तर उपासमार होईल गरिबांची. बायको नाही तर पोरगी धाड. दिवसभर माझ्या दिमतीला राहिली पाहिजे. पोरगी लहान पोरगी लहान. सावकारीनबाईंनी पुढचं ऐकूनच घेतलं नाही. त्या घरात गेल्या. सदाचं बोलणं त्याच्या घशातच अडकून राहिलं. दवाखाना झाला. औषधाच्या दोन तीन डोसांच्या डोसनंतर पोराचा ताप कमी झाला. मायबापाचा जीव भांड्यात पडला. दोन दिवस उलटले. सावकारीनबाईंनी बाईंनी दिलेली मुदत संपली. आज पोरीला नेऊन सोडावं लागतंय. सदा दबक्या आवाजात बायकोला म्हणाला, नाही नाही, मी मह्या लेकीला लांब जाऊ देणार नाही. तिच्या मनातली कालवाकालव तिनं व्यक्त केली. म्या जबान दिली सावकारणीला. तुमच्या जबानीमुळं मी मही लेक गहाण नाही, नाही ठेवणार. तिनं पोरीला पोटाशी घट्ट धरलं. दोन दिवसात पैशांची तडजोड जाडजोड करून आपण पैसे देऊ आणि पोरीला सोडवू. तो समजावण्याचा प्रयत्न करू लागला. कुठून आणणार पैसे? पैशापायी आज गहाण ठुताय पोरीला, उद्या इकून टाकतान. ती बोलली आणि सदानं खाडकन तिच्या गालावर थप्पड लगावले. अगं मही बी लेक आहे ती, मवा बी जीव आहे तिच्यात. त्याचा आवाज ओलावला, डोळे भरून आले. आणि मह्या दारूसाठी नव्हे नव्हते आणले पैसे, पोराचा जीव वाचवायचा होता म्हणून पोरगी गहाण ठेवायला कबूल झालो मी. नवऱ्याची आर्थिकता तिलाही कळत होती. आपल्या गरिबीमुळं चिमुकल्या पोरीला सावकारणीच्या हाताखाली राबावं लागणार ही कल्पनाच तिला सहन होत नव्हती. तिचं काळीज तिला जाळत होतं. तरीही पोटाशी मिठी घातलेल्या पोरीचा हात तिने सोडवला. नवऱ्याच्या हातात लेक सोपवली आणि पदरात सगळे हुंदके कुंडीत आपल्या घरात गेले. सदाने मनूला कडेवर घेतलं. त्याचे डोळे खळाखळा वाहू लागले. मनू तिच्या येवल्या हाताने त्याचे अश्रू पुसत म्हणाली, तुम्ही रडू नका आबा, मी राहीन तिथं. सावकारीनबाईचं सगळं काम करीन. भैयाला लागलेले पैसे फिटूस्तोवर तिथंच काम करीन. फक्त तुम्ही भेटायला येत जा कधी मधी. पोरीच्या समंजस बोलण्यावर तर सदाच्या भावनांचा बांध फुटला. त्यानं लेकीला घट्ट मिठी मारली. मी लवकरच सोडून आणीन हा मनू तुला, आणि दिवसातून तीन चारदा भेटायला येत जाईन. त्याने दाटलेल्या कंठाने पोरीला वचन दिले. सावकाराच्या बंगल्यावर नेऊन सोडले. तीन चार दिवस उलटून गेले. पोरीची आणि सदाची गाठभेट नव्हती. सावकारीन त्याला तर बंगल्यावर येऊ देतच नव्हती, पण मनूची आणि तिच्या आईची देखील भेट होऊ देत नव्हती. मनूची माय रातन दिस रडतीये, पैसे दे आणि पोरीला भेट घेऊन जा असं सावकारीन म्हणायची. लेकीच्या भेटीसाठी मायबापाचं काळीज तरसू लागलं होतं. तिच्या आठवणीत आसवं गाळून त्यांच्या पापण्याचं वाळवंट झालं होतं. आणि आज सदाला आशेचा किरण दिसला होता. त्याच्या डोक्यात हिशोबाचं विचारचक्र भिरभिरू लागलं. पाचशेला पाचशेला एक मत.
मी आणि मही कारभारीन आमचे दोन मतं आहेत यादीला, म्हणजे पाचशे न पाचशे हजार रुपये मिळतील. त्याच्यातले पाचशे आणि शे दोनशे याज म्हणजे सातेकशे रुपये सावकाराला द्यावा लागते. सावकारीन मागीन तितके पैसे दे फेकतोच तिच्या थोबाडावर आणि सोडवून आणतो माया लेकीला, गहाण पडलेल्या लेकीला. ह्या चार दिवसात लय राबविलं असेल त्या सावकारणीनं, <clears throat> साव असन त्या अवदसानं माझ्या लेकराला. फुलावानी नाजूक लेक मही, तिथं धुणं भा धुणं धुत असल, झाडझूड करीत असल, भांडे घाशीत असल. पार आमच्या बाद नाही, पर आमच्या आजच्या बाद नाही. आज मया लेकराच्या गुलामीचा आखरी दिवस. सावकारणीचे पैसे फोडून बी तीनशे रुपये राहत्यात, त्याच्यातला पाच पन्नाशी नाही नाही आज दारू प्याची नाही. आज स्वतःसाठी काय बी करायचं नाही. लेकरासनी खाय काहीतरी गोडधोड करायला लावतो आज. मया मलूला पुरणपोळी लय आवडते. घरी जाता जाता दुकानातून डाळ आणि गुळ घेऊन जातो. आज समद लेकरासाठी करायचं. काय बी झालं तरी आज दारूला हात नाही लावायचा. हे सदा, कोणीतरी सदाच्या खांद्यावर हात ठेवून बोलला. तेव्हाच तो भानावर आला. अरे दुपार होऊन गेली, कवर बसतो तिथं येड्यावानी, चल घरी. सदानं इकडं तिकडं मान फिरवली. पारावर आजूबाजूला कोणीच उरलं नव्हतं. क न तरी सदा तिथून उठायला तयार नव्हता. जर मी इथून गेलो आणि मला न कळताच गाडी येऊन गेली तर, हा एकच विचार त्याच्या मनात घोळत होता. जाय तू, मला इथंच बसायचंय. खांद्यावरचा हात झटकून लावत सदा बोलला. तो माणूस निघून गेला. सदाची नजर पुन्हा सडकेवर खिळलेली. सूर्य मावळला. शेतावर कामासाठी गेलेली मंडळी पुन्हा मंडळी घरी परतू लागली. पहाटे सदाच्या सोबतच घरट्याबाहेर पडलेले पक्षीही आपापल्या खोप्यात परत येऊ लागले. सदा अजूनही पारावरच, त्याची नजर सडकेवरच. काळोख पसरू लागला. अंधारात सडकही दिसेनाशी झाली. तरीही सदाचे डोळे सडकेवरच रोवलेले होते आणि दोन दिवे अंधारात चमकले. कोणीतरी जोरात ओरड ओरडलं, गाडी आली रे. सदाचे डोळे तेजाळले, चेहरा खुलला. तो झटक्यात उठून उभा राहिला. खरंच गाडी आली होती. सकाळी तास दोन तास वाट बघून घरी परतलेली माणसं साखरेचे कण दिसताच मुंग्या जशा गोळा व्हाव्या तशी पुन्हा पारावर जमा झाली. गाडीतून पांढऱ्या शुभ्र कपड्यांची दोन माणसं उतरली. सोबत आप्पा होतेच. ते पारावर येताच सगळ्यांनी त्या तिघांभोवती गराडा घातला. आप्पा म्हणाले, शांत राहा, सगळ्यांना सगळं मिळेल, फक्त गोंधळ करू नका आणि आपला हिस्सा मिळाला की आम्हाला विसरू नका.
एकेकाच्या नावाचा पुकार होऊ लागला. घरी असलेल्या मतदारांची संख्या गुणिले पाचशे रुपये असे गणित करून पैशांची पाकिटं दिली जाऊ लागली. कोणाला हजार, कोणाला पाच हजार, कोणाला दहा हजार मिळू लागले. सदाला वाटलं आपल्या घरी दहा बारा माणसं असती असायला पाहिजे होती. पण पुन्हा एक दुसरा एक विचार त्याच्या मनात आला, ही माणसं पाच वर्षात एकदा येतात, मधल्या काळात घरची दहा बारा माणसं जगवायची कशी? सदाशिवराव नाव पुकारलं गेलं. सदा उत्साहाने उठला. समोर बसलेल्या सात आठ जणांना मागे रेटून तो पुढे सरसावला. पैसे वाटणाऱ्या दोघांना वाकून नमस्कार करायला. आप्पाकडे बघून हसला आणि म्हणाला, लयच टाइम लावलात मालक, आम्ही पहाटेपासून वाट बघतोया. सदाभाऊ, ही कामं दिवसा करायची नसतात, अंधारातली कामं आहेत ती. खांदीच्या पांढऱ्या शुभ्र कपड्यातला एकजण सदाच्या पाठीवर हात ठेवून बोलला, ते बी बराबर आहे म्हणा. सदाने डाव्या हाताच्या बोटांनी उजवा तळहात खाजवला. मालक, आमचे दोन मत आहेत. गालातल्या गालात हसत मान खाली घालत तो बोलला. क्षणभरानंतर जेव्हा त्याने मान वर करून बघितले तेव्हा त्याच्यासमोर दारूची एक भली मोठी बाटली होती. ती सदाच्या हातात ठेवत देत आप्पा म्हणाले, घ्या सदाशिवराव, इंग्लिश आहे, हजार रुपयाचा खंबा आहे, हा घ्या आणि मजा करा. आणि आपली निशाणी ध्यानात ठेवायची बरं का, मत बाहेर जाता कामा नये, कामाच नाही. या इंग्लिश बाटलीची शपथ आहे तुम्हाला. पर आप्पा मला घ्या हो सदाभाऊ, आणखी एक पाहिजे का? अजून एक घे रे इकडे. आप्पाने बॉक्सातून काढलेली आणखी एक बाटली सदाच्या हातात दिली. पुढचं नाव पुकारलं गेलं. कोणीतरी सदाला धक्का दिला. तो गर्दीच्या बाहेर लोटला गेला. सदाच्या दोन हातात दोन खंबे होते, तेही इंग्लिश. तो याच्या आधी इतकी भारीची दारू कधीच प्यायला नव्हता. तो हातातल्या बाटल्यांकडे बघत होता. त्या जराशा ओलसर झाल्या. मला नग दारू, सदा ओरडला. मला पैसे द्या, मला पैसे पाहिजेत. त्याचा आवाज गर्दीतच कुठेतरी अडकला. कुणीतरी ऐकला. अरे फुकटात मिळतीया तर घे की पिऊन, आणि पैसे घेऊन का बंगला बांधणार आहेस होय र? कोणीतरी बोललं आणि सदा मटकन खाली बसला. इंग्लिश दारूचा खंबा त्यानं बाटल्या समोर ठेवल्या. त्या शिशीत त्याला दारू दिसेच ना. दिसली म्हणू त्याची लेक. तो ओल्या गच्च डोळ्याने तिला बघत होता. त्यानं तिला उचललं, गळ्याशी घेतलं, धरलं आणि घटाघटा पिऊन घेतलं. बाटली समोर ठेवली. आता ती रिकामी होती. तो हसला, पुन्हा हसला. त्याच्या तोंडातून हसण्याचा आवाज येत होता आणि डोळ्यातून घळाघळा पाणी. म्या पिऊन घेतलं. माह्या लेकीला माह्या पोटचा गोळा पुन्हा गेला माह्या पोटात. मला मला पैशांची गरज नाही, मला माह्या पोरीची गरज नाही, म पोराची गरज नाही, फक्त दारूची गरज आहे, दारूची.
मा सावकारणीकडून पैसे घेतले, मही लेक गहाण. म्या आप्पाकडून दारीचा खंबा घेतला, मव मत गहाण. च्या मायला आमचं समदच गहाण. देवानं गरिबी दिली आणि जिंदगी गहाण पडली. जिंदगी दिली तर मरण बी गहाण. समद गहाण, जगणं गहाण, मरणं गहाण. सदा रात्रभर काळोखाशी बडबडत राहिला. सदा रात्रभर काळोखाशी बडबडत राहिला. कथा संपता संपता बोलण्यासारखं काहीच राहत नाही. त्यामुळं धन्यवाद.